मित्रांनो, मी ओंकार पुन्हा स्वागत करतोय तुमचं तुमचं भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे भावनो Onkar Graphics Designer. या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. नेहमीप्रमाणे भावनो बऱ्याच दिवसानंतर, म्हणजे आता जर समजलं बोलायचं झालं तर भावनो भीम जयंतीनंतर आजचा पहिला व्हिडिओ येतो भावनो, जो आहे लग्नपत्रिका PLPवरती. मी व्हॉट्सअपला जे आहेत भावनो त्यांच्यासाठी मी कमेंट केली होती की भावनो की लवकरच व्हिडिओ येऊन जाईल PLP फाईलवरती आणि एकदम कडकमध्ये. ओके, सो आजचा व्हिडिओ आला तर तुम्हाला दिसत असेल एकदम कडकमध्ये आपण काय केलेलं आहे भावनो, लग्नपत्रिका डिझाईन केलेली आहे, पूर्ण एडिटेबल PLP, पूर्ण एकदम A to Z material editable आहे भावनो. सर्व PNG तुम्ही यामधून सेव्ह घेऊ शकता, प्लस तुम्ही एकदम कडक डिझाईन यामधून करू शकता. अशी डिझाईन मी तुम्हाला प्रोव्हाइड केले. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये काय तो 3 स्टेपमध्ये कुठेही पासवर्ड असू शकतो भावनो. पासवर्ड आपले बोलून सांगितलेले असतात, प्रत्येक व्हिडिओमध्ये भावनो सांगत असतो, तरी पण कॉल येऊन विचारतात भाऊ पासवर्ड दिसत नाही. तर भावनो पासवर्ड आपले दिसत नाही तर बोलून सांगितलेले असतात. चला सुरू करूया आजच्या टॉपिकला. आज आपण एकदम कडक आणि ॲक्टिव्ह भावनो क्रिएटिव्ह लग्नपत्रिका केलेली आहे, फोटोवाली पत्रिका डिझाईन केलेली आहे, ज्याच्यामधून तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. ओके, काय करायचं आहे, साईज बघू शकता आपण काय केलेलं आहे. सर्वप्रथम तुम्हाला आधी पूर्ण व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. ओके, साईज बघू शकता, विड्थ ठेवली आहे 1080 पिक्सल आणि हाईट ठेवलेली आहे 1350 म्हणजे 1350 पिक्सल. ओके, ही काय साईज आहे तुम्हाला दिसत असेल 4.5, जो जुना इंस्टाग्रामचा जो रेशो होता त्या साईजमध्ये ही साईज आपण डिझाईन केलेली आहे. ओके, आता त्याची साईज चेंज झालेली आहे. ओके, बॅकग्राऊंडला तुम्हाला बघू शकता ग्रीन कलर, सॉरी आपण हा बिस्लरी कलर लक्षात घ्या, ग्रीन कलरच्या याच्यामधूनच जो जनरेट झालेला कलर आहे तो आहे बिस्लरी कलर. ओके, त्या कलरला आपण काय केलं, बॅकग्राऊंडला फिल केलेलं आहे. PLP वगैरे तुम्ही ॲड केल्याच्यानंतर सर्व तुम्हाला मटेरियल सर्व भेटून जातील ओपनमध्ये. ओके, फक्त काय करायचं इथे बघू शकता आता व्हिडिओमध्ये काय काय जे सांगितले, ओव्हरऑल जे जे सांगितले ते सर्व लक्षात घ्या, जेणेकरून तुम्ही नेक्स्ट डिझाईन तुम्ही बघून बनवू शकता एकदम हाय क्वालिटीमध्ये डिझाईन. ओके, हा जो भावना फ्लॅग आहे तुम्हाला इथे दिसत असेल, जो कपडा असतो तुम्हाला जर माहीत असेल, ओके, फॅब्रिक, तर हे फॅब्रिकचा जो काय कपडा आहे तो भावना आपण काय केलेला आहे, त्याची PNG sorry image भेटलेली आहे आपल्याला. इमेज कुठे भेटते भावना, पिंटरेस्टवरती तुम्हाला भरपूर सारे जर तुम्ही सर्च केले फ्लॅगचे इमेज किंवा जसं की इमेज किंवा फ्लॅग जर केलं ना सर्च भावना, तुम्ही सर्च करा, सर्च केल्याच्यानंतर तुम्हाला भरपूर सारे मटेरियल भेटून जाईल, त्याचा वापर करून तुम्ही बनवा. ओके, त्याच्यानंतर हे काय बॅकग्राऊंड आपण घेतलं आहे ते बॅकग्राऊंड बघू शकता, त्याचे ऑपोजिट आपण काय केले मायनस केलेलं आहे. ओके, ऑपोजिट मायनस केल्याच्यानंतर एक असा इफेक्ट बसलेला आहे, जो बॅकग्राऊंडला आपण कलर घेतला आहे त्यावरती इफेक्ट झालेला आहे. त्याच्यानंतर आता इथे वरती बघू शकतो मी, आता आपण काय केलं शेप आहे, इथे बघू शकता हा शेप आहे. ऑलरेडी आपण काय केले, जर तुम्ही 1 इयर अगो जर आपले व्हिडिओ बघितल्यास नसेल तर जाऊन बघून घ्या, मी तुम्हाला याची लिंक वरती बायोमध्ये सॉरी इथे वरती जो आयकॉन येतो ऑन, ओके, त्यामध्ये देऊन टाकेन, कारण की तिथे ज्याच्यामध्ये तुम्हाला काय असणार आहे पूर्ण शेप भेटणार आहे. जे हे तुम्हाला व्हाईट कलरचे जो शेप दिसतोय तुम्हाला दिसत असेल बघू शकता, त्याच्यावरती जे आपल्याला सर्व माहिती लिहायची आहे लक्षात घ्या, ते शेप आपण सर्व तुम्हाला मी काय केलेले आहेत प्रोव्हाइड केले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती. ओके, हे 1 इयर ॲगो व्हिडिओ आहे, जाऊन तुम्ही चेक करून घ्या, मी तुम्हाला वरती लिंक देईन. त्याच्यानंतर त्याच्यावरती आता पुढे बघू शकता आपण काय केले फ्लावर ॲड केले, तुम्हाला इथे दिसत असेल एक बॅकग्राऊंडला फ्लावर आहे आणि एक त्याच्यावरती फ्लावर आहे, तुम्हाला इथे दिसतोय. ओके, फ्लावरची PNG बघू शकता आपण ॲड केलेली आहे याच्यामध्ये, जी तुम्हाला इथे दिसत असेल, जी आपल्या डिझाईनला लुक देणार आहे. ओके, तुम्हाला इथे दिसते. ओके, 22. त्याच्यानंतर आता पुढे यायचं आहे. पुढे आल्याच्यानंतर हे झालं, 2 PNG आपण यामध्ये ॲड केलेले आहेत. त्याच्यानंतर आता मेन मुद्दा, सर्व पहिलं स्टार्टिंगला तुम्ही साईज टाकून घ्या, मटेरियल ॲड करून घ्या, त्याच्यानंतर टेक्स्टला सुरुवात करा. ओके, जसं सांगतोय ना भावनो तसंच करत चला, जेणेकरून तुम्हाला समजून येईल. फक्त व्हिडिओ पूर्ण ऐका कानानी, बरेच जण डोळ्यांनी बघतात, त्यांना पासवर्ड मिळत नाही, लक्षात घ्या. ओके, त्याच्यानंतर इथे बघू शकता आपला जो मेन मुद्दा आहे शुभविवाह. ओके, तर आपण स्टार्टिंगला काय केलं आहे भावनो, शुभविवाहाची जी PNG ना ती यामध्ये ॲड केली आहे, जेणेकरून आपल्याला समजेल की आपला किती मॅटर आहे, किती आपल्याला जे काही सर्व सेट करायचं ना भावनो ते तुम्हाला इथे दिसून येईल. ओके, जागा वगैरे जे काय असेल ते. ओके, त्याच्यानंतर इथे वरती बघू शकता गणपती बाप्पा. ओके, ते आपले गणपती बाप्पांच्या वरती PNG आपण सेट केले, तिथे जागा वगैरे तुम्हाला दिसत असेल सेट झालेली आहे. जी पोर्शन तुम्हाला जागा रिकामी दिसते तुम्हाला बघून घ्या, त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपला जो मटेरियल आहे ना तो ॲड करायचा आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जेवढी जागा तुम्ही सोडली आहे त्यामध्ये आपलं मटेरियल आहे ते ॲड करायचं आहे, हे एवढं लक्षात ठेवा आणि जागा सोडून द्या. ओके, त्याच्यानंतर पुढे बघू शकता आपण टेक्स्ट घेतलेले आहेत. ओके, टेक्स्ट तुम्हाला इथं दिसत असेल, बघू शकता. आता आपण टेक्स्टला सुरुवात केलेली आहे, लक्षात घ्या. मटेरियल ॲड करून झालेलं आहे, लक्षात घ्या. ओके, स्टार्टिंगला आपण मटेरियल ॲड करतो, त्याच्यानंतर टेक्स्टला. ओके, तर टेक्स्ट बघू शकता प्रतीक्षा आणि अक्षय तुम्हाला जे काय दिसत असेल. ओके, नावं दोन, तो फॉन्ट आहे भावनो DG Shiva NS. जर तुमच्याजवळ नसेल तुम्ही दुसरा इन्फिनिटीचा फॉन्ट वगैरे जर असतील त्यामध्ये तुम्ही कन्वर्ट करू शकता. ओके, किंवा जर तुम्हाला गुगलला AMS font कन्वर्टरची जर तुम्हाला साईट भेटून जाईल, त्याच्यावरती तुम्ही कोणत्याही फॉन्टला AMS font कन्वर्टरमध्ये कडून त्याचा युनिकोड यामध्ये पेस्ट केला तर याचं नाव चेंज होऊ शकतं, लक्षात घ्या. ओके, त्याला आपण सिम्पल दोन ग्रेडियंट कलरमध्ये इफेक्ट प्रोव्हाइड केलेला आहे. ओके, हे झालेले आहे दोन टेक्स्ट. PLPमध्ये या, सॉरी आपल्या लेअर पॅलेटमध्ये या. त्याच्यानंतर त्यांची जी नावं असणार आहेत ती आपण बघू शकता आता कशी ॲड केलेली आहेत. ओके, समोरच आपण त्याची नावं काय केली आहेत, ॲड केली आहे. दिसायचं तुम्हाला कैलासवासी जगन्नाथ श्रीपद कुंभार. ओके, जे काय आहे ते सर्व आपल्या मटेरियल PLP फाईलमध्येच मी प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्हाला कुठेही बाहेर जायची गरज नाही की जिकडून तुम्हाला घ्यावं आणि यामध्ये ॲड करावं लागेल. ओके, जे आहे ते सर्व तुम्हाला आपल्या PLP फाईलमध्येच भेटून जाईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, त्यामध्ये जे पासवर्ड आहे ना ते तुम्हाला भेटून जाईल. ओके, त्याच्यानंतर आपण क्रिएटिव्हिटीसाठी बघू शकता खाली आपण काय केलेलं आहे, जी पट्टी असते तुम्हाला माहीत असेल. ओके, थोडीशी क्रिएटिव्हिटीसाठी आपल्याजवळ PNG आहे, लक्षात घ्या. ओके, लाईनची PNG आहेत आपल्याजवळ, ते आपण यामध्ये ॲड केले. ओके, तर आता याला काय करायचं आहे, पुढे करायचं. पुढे याच्यानंतर आता पुढे लेअरवरती बघू शकता, मी लेअरवरती स्क्रोल करतोय. त्याच्यानंतर आता जी सोहळा वगैरे जे काय असणार आहे ते आपण इथे ॲड केलं बघू शकता. शुभविवाहाची PNG आपण सुरुवातीलाच ॲड केली होती, जेणेकरून आपलं मटेरियल आहे ते त्यामुळे दिसून येईल की. ओके, बघू शकता शुभविवाह सोहळा सेम आपण कलर दिलेला आहे, बिसलेरी कलर जो बॅकग्राऊंडला आपण दिलेला आहे, लक्षात घ्या. तुम्ही पण तोच द्या, किंवा तुमच्याजवळ जर कोणता चेंज करत असेल जसं की पिंक करू शकता किंवा गुलाबी करू शकता किंवा रेड वगैरे ऑरेंज वगैरे करू शकता. ओके, तुमच्यावरती आहे. ओके, 75.
त्याच्यानंतर पुढे आल्याच्यानंतर इथे बघू शकता आता आपण सुरुवात करणार आहे खाली जे आपले जे खाली आता इथे तुम्हाला दिसत असेल. ओके, आपण पहिलं काय करूया, फोटो वगैरे लावून घेऊया. ओके, तुम्हाला इथे दिसतोय आता फोटो मी काय केलेलं आहे यामध्ये ॲड केला आहे, तुम्हाला इथे दिसत असेल बघू शकता. फोटो आपण क्रॉप वगैरे करून घेतलेला आहे. क्रॉपची तर काही गरज नाही सांगायची, कारण की भावना आता ऑनलाईन गुगलवरती तुम्हाला भेटून जातील डायरेक्ट बीजी रिमूव्ह. ओके, तर बीजी रिमूव्ह वगैरे असे बरेच सारे साईट आहे जेणेकरून तुम्ही फोटो वगैरे क्रॉप करू शकता किंवा तुम्ही इरेज करू शकता जर तुम्ही वापरत असाल फोटोशॉप तर. ओके, त्याच्यानंतर पुढे यायचं, पुढे यायच्यानंतर इथे बघू शकता आता आपण पहिली सुरुवात करणार आहे. इथे बघू शकता हळदी समारंभ. ओके, हळदी समारंभ तुम्हाला दिसत असेल रविवार दिनांक जे काय असेल ते डेट, जर तुम्हाला कस्टमरने जी काय डेट दिली असेल ती तुम्ही यामध्ये ॲड करायची आहे. ओके, असं नका समजू की मी काही टाकलेलं आहे, तुम्ही तुमच्या ऑर्डरप्रमाणे तुम्ही त्यामध्ये ॲड करायचं आहे. ओके, त्याच्यानंतर इथं बघू शकता आपण खाली विवाहस्थळ प्लस निमंत्रक जे काय असेल ते यामध्ये ॲड केलं आहे आणि राईट साईडला तुम्हाला यांची काय दिसत असेल जी काही PNG यामध्ये आपण ॲड केलेलं आहे बघू शकता. ओके, पूर्ण डिझाईन आहे, लक्षात घ्या, पूर्ण ॲडेटेबल मटेरियल आहे. आता याच्यानंतर पुढे यायचं आहे, जे काही हे फॉन्ट आहेत भावना, हे फॉन्ट आहेत बाळू, हा जो नॉर्मल फॉन्ट आहे देवनागरी फॉन्ट, तुम्हाला गुगलवरती भेटून जाईल एकदम फ्रीमध्ये, कारण की ते सर्व एकदम फ्रीमध्ये आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर अजून आपण क्रिएटिव्हिटीसाठी सुरुवात केली बघू शकता. सर्व ॲड केल्याच्यानंतर तेव्हा तुम्हाला समजून येईल की बाबांनो जागा कुठे रिकामी राहिलेली आहे. ओके, त्याच्यानंतर वरती बघू शकता अजून आपण खाली इथे बघू शकता मोराची PNG आपण जो काय तुम्हाला दिसत असेल आणि राईट साईडला आपल्याला इथे जी वरचे फ्लावर आहे तो आपण यामध्ये ॲड केला आहे, तुम्हाला इथे दिसतो एकदम कडकमध्ये हाय क्वालिटी. ओके, आणि इथे वरती बघू शकता जे भावनो मंडवले वगैरे तुम्हाला माहीत असेल ते आहे भावनो, त्याची PNG आपण इथे बघू शकता स्टार्टिंगलाच ॲड केली आहे. ओके, आपण इथं मुवमेंट वगैरे करून तुम्हाला दाखवतो. ओके, इथं बघू शकता मुवमेंट वगैरे जे काय आहे ते सर्व एकदम मटेरियल पूर्ण PNG फाईलमध्ये आपण मटेरियल प्रोव्हाइड केले आहे, तुम्हाला इथे दिसत असेल. ओके, याच्यानंतर एकदम कडकमध्ये जी काही डिझाईन होते म्हणून ती तुम्हाला अशी दिसून येईल इथं बघू शकता. ओके, टोटली जे जे आहे ते सर्व डिझाईनमध्ये आपण ह्यामध्ये ॲड केलेले आहे. ओके, 45. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारच्या आकाशी डिझाईनसाठी व नवीन प्रकारच्या बॅनर डिझाईनसाठी आपल्या चॅनलमध्ये रेग्युलर व्हिडिओ येतील भावांनो, त्यासाठी नक्कीच संपर्क करा आपल्या Onkar Graphics Designer या यूट्यूब चॅनलला. प्लस तुम्ही जर ऑर्डर असतील भावांनो नक्की आपल्याला संपर्क करू शकता, तुम्हाला आकर्षक रेटमध्ये आणि आकर्षक हाय क्वालिटीमध्ये डिझाईन भेटून जातील. चला भेटू मग पुढल्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.